श्री माता कन्यका परमेश्वरी मंदिराचा वर्षपूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. आमदार सुधीर मुनगंटीवार, सौ सपना मुनगंटीवार यांची प्रमुख उपस्थिती. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. 5 सप्टेंबर 2025, श्री माता कन्यका परमेश्वरी देवस्थान समिती मूल यांच्या वतीने माता कन्यका देवीच्या प्राणप्रतिष्ठा वर्षपूर्तीचा भव्य सोहळा भक्तिभावात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला राज्याचे लोकप्रिय नेते आमदार माननीय सुधीर मुनगंटीवार तसेच त्यांच्या पत्नी सौ सपना मुनगंटीवार हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी कन्यकामाता मंदिर ते बस स्टँड मार्गावर कलश यात्रेने झाली. ढोल ताशाच्या गजरात आणि भजन मंडळाच्या सहभागाने वातावरण भक्तिमय झाले होते. अनेक महिला भक्तांनी पारंपरिक फुगड्यांनी यात्रेला अधिक रंगत आणली. यात्रेची सांगता श्रीमाता कन्यका मंदिरात करण्यात आली. त्यानंतर मंदिरात सुधीर मुनगंटीवार, सपना मुनगंटीवार यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी मुनगंटीवार यांना कोहिनूर ऑफ इंडिया या पुरस्काराने सन्मानित केले होते. त्यानिमित्ताने सपना मुनगंटीवार यांच्या हस्ते उपस्थित भक्तांना लाडूचा प्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात हवनविधी पार पडला. देवीच्या नैवेद्यासाठी सपना मुनगंटीवार यांनी चांदीचे भांडे, जेवणाचे ताट मंदिर समितीकडे सुपूर्त केले. संध्याकाळी सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाने संपूर्ण परिसरात धार्मिक आणि आध्यात्मिक उत्सवाचे वातावरण निर्माण केले होते. मंदिर समितीच्या अथक प्रयत्नांमुळे सोहळा अत्यंत यशस्वीपणे पार पडला. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी MULDarpan चॅनलला सबस्क्राईब करा.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आर्यवैश्य समाजाची कुलस्वामिनी माता कन्यकेच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. तसेच इथे उपस्थित माझे भाग्यविधाता सुधीरजी, तसेच मूल शहरातील सर्व समाज बंधू भगिनींना मी मनपूर्वक नमस्कार करते. मंडळी, आपल्या सर्वांना माहीतच आहे, आज आपण कन्यका मातेच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची, वर्षपूर्ती सोहळ्याच्या आनंद सोहळ्यासाठी आपण इथे सर्वजण उपस्थित झालेलो आहे. मागच्या वर्षी अगदी थाटात परमपूज्य गोविंदगिरीजी महाराजांच्या हाताने मंदिरातील सर्व देवी देवतांचे अगदी 5 दिवस थाटात प्राण प्रतिष्ठा झाली. सर्व मूल नगरीमध्ये मूल नगरी दुमदुमली होती. मातेच्या सर्व देवी देवतांच्या जयघोषात सर्व मूल नगरीत आपण आनंदोत्सव साजरा केला आणि त्याचीच आज आठवण हा वर्षपूर्ती सोहळा आपण साजरा करत आहे. हा वर्षपूर्ती सोहळा म्हणजे फक्त तारीख, महिने आणि वर्ष यांनी झालेला प्रवास नाही, तर हा वर्षपूर्ती सोहळा म्हणजे भक्ती मार्गाचा इथे जो भक्तीचा प्रवास जो एक वर्ष अनुभवला त्याचा सुद्धा हा प्रवास आहे. इथे अखंड नाम घेतल्या जात होते, सत्संग होत होता, कितीतरी उत्सव इथे झाले आणि भजन, कीर्तन, परोपकार हे सर्वच इथे वर्षभर सुरू होतं आणि त्या सगळ्या त्या सगळ्या ऊर्जेमुळे हे मंदिर, ही कन्यका माता अधिकच ऊर्जावान झाली आणि अधिकच त्याला अधिकच इथे जिवंतपणा आला. आता अगदी मंदिरात पाऊल टाकल्याबरोबर शांत वाटते. रोजच्या धकाधकीच्या जीवनातल्या चिंता, क्लेश जे काही असतं ते मी सांगत आहे की हे बाहेरचे लोक सांगतात की तिथे गेल्यानंतर ना वहिनी एवढी ऊर्जा वाटते ना, अगदी शांत वाटतं मनाला. आणि खरंच ती शांती ऊर्जा इथे आहे आणि हे सगळं वर्षभरामध्ये सुरू होतं. असा हा एक वर्षाचा प्रवास होता आणि त्या प्रवासाचा आज आपण आनंदोत्सव साजरा करत आहे. हे फक्त मंदिर नाही, आपल्याला हे मंदिर म्हणून नाही करायचं आहे, तर इथे भक्ती, सेवा आणि ज्ञान, ज्ञान मंदिर हे झालं पाहिजे, हे सेवा केंद्र झालं पाहिजे, समाजाने एकत्र आलं पाहिजे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे सर्व समाजाने एकोप्याने एकमेकांसोबत राहून आपला उत्कर्ष केला पाहिजे, हे सुद्धा या मंदिराचं खरं उद्दिष्ट आहे. आणि नक्कीच आपण हे उद्दिष्टही साजरं करू. कन्यका मातेने तर आपल्या समाजाला आणि आम्हाला सुद्धा भरभरून दिलेलं आहे, सर्वच काही दिलेलं आहे. आणि आता नुकताच सुधीरजी जे दीन दुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार जनतेची सेवा दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून करतात आणि त्यासाठी त्याची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतल्या गेली आणि त्याचीच पावती म्हणून त्यांना कोहिनूर ऑफ इंडिया हा किताब सुद्धा देण्यात आला. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे, कुठल्याही विधानसभेत झालं नसेल तेवढं काम बल्लारपूर विधानसभेत झालेलं आहे. आणि सुधीरजी जसं दिला शब्द केला पूर्ण असं म्हणतात, त्याचप्रमाणे मी इथे प्रचार करण्याच्या निमित्ताने इथे आले होते निवडणुकीच्या वेळेला आणि एक शब्द दिला की मंदिरात मी थोडीशी सुधारणा करते आणि दिला शब्द त्यापेक्षाही जास्ती केलं, असं त्यांच्या सांगण्याने दिला शब्द केला पूर्ण ह्याची स्वप्नपूर्ती वाटत आहे. आणि आज हे सगळं पाहिल्यानंतर.